Hello friends, good morning.
Good morning.
मी आज निघाली होती रोह्याला, पण काय करणार, Train आमची मिस झाली, त्यामुळे आम्ही पुन्हा घरी चाललोय. मंगेश, बोल काहीतरी तू.
बोल, आज तू बोल.
मी काय बोलू आता? चला, नाश्ता करतो, मग घरी जाऊ, आराम करू, मग जेवण बनवायचं. तोपर्यंत आपण थोड्या वेळाने बोलूया. Bye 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 bye.
Bye.
इथे खूप शांत आहे. मंगेश.
सगळ्यांनी या इथे, खूप शांत आहे.
खूप शांत वाटते इथे.
तुळजाभवानी.
श्रीकृष्ण, तिरुपती बालाजी पण आहेत.
आपण थोड्या वेळाने भेटू. Bye bye.
नाश्ता पण करायचा आहे, बस लवकर. चला गाईज, भेट थोड्या वेळाने.
Bye bye.
मंदिर कसं वाटलं सांगा आणि इकडे व्हिजिट नक्की करा, बोरिवली ईस्टमध्ये.
हे कुठे आहे? बोरिवली ईस्टमध्ये आहे.
बोरिवली ईस्टमध्ये नॅन्सी कॉलनी.
बोरिवली ईस्टमध्ये नॅन्सी कॉलनी.
Trimandir टाकलं की तुम्हाला लोकेशन नक्कीच भेटेल आणि आम्ही तुम्हाला लोकेशन पण पाठवून ठेवू.
Bye bye.
तर फ्रेंड्स, आता आपण करतोय नाश्ता, ब्रेकफास्ट विथ my wife. आणि आम्ही खातोय मेदूवडे.
नाही वाईफ काय
बघा, प्रत्येकाचे तीन तीन आहेत, पण हिला दोन पाहिजेत आणि हा एक इथे राहिला आहे.
ते असं सांगणार आहे. हे नको हे करूस. व्हिडिओ उगाच वेस्टेज बनवतोस, मला डिलीट करायला प्रॉब्लेम. थोडा लवकर या खायला.
आणि आईने आणलाय आमच्यासाठी गरम गरम मस्त चहा. तर फ्रेंड्स, आता आपण निघालोय खाली अंडे आणायला. तपस्या आज मस्त अंडा करी आणि आता अंड्याचे आमलेट करून खायचा प्लॅन करते जेवायला. तर आपण आता जातोय अंडी आणायला. दुपारच्या जेवणासाठी अंडी. नाईटला बघू काय असेल स्पेशल, काय आहे तेच नॉर्मल. फुटली ना? फुटली नाही ना? मग
बुर्जी करते, बुर्जी. वांगी
भुर्जी करते आता. मग मी काय सांगितलं, तू पोळा करतेस.
त्या अंड्याचा पोळा सुका सुका लागेल. सुका सुका लागेल रे अंड्याचा पोळा.
मग
बुर्जी जरा खाल्ल्यासारखं वाटेल.
मग अंड्याची भुर्जी करणार?
हो.
ओके, ते पण चालेल.
कुठे गेलेला सर? कुठल्या दुकानात गेलेला? इतका वेळ लागला तुला आणायला?
आमच्याकडे असा ओटा भरलेला नसतो, पण असं काय जेवण करताना थोडाफार होतो भरलेला. सगळ्यांना वाटते आपला ओटा भरलेलाच असतो की काय.
जेवण करताना होणारच पसारा.
हो, तेच सांगितलं मी.
कुठे गेला?
तर फ्रेंड्स, आता आम्ही जेवायला बसलो आहे. जेवणामध्ये आज भुर्जी आणि चपाती आहे आणि आई तुझं जेवण झालेलं आहे. आणि आम्ही जेवतोय भुर्जी आणि चपाती. हॅलो फ्रेंड्स, गुड इव्हनिंग. तर आपण आता निघालो बाहेर. आपला चहा नाश्ता झालेला आहे सगळं करून. आता आम्ही दोघं जातोय जरा बाहेर. कुठे जातोय ते तुम्हाला समजेलच. आम्ही चाललो विजय सेल्सला. का चाललोय तुम्हाला येत्या काही दिवसात समजेल. आता आम्ही आलो आहोत विजय सेल्समध्ये. का ते तुम्हाला सांगतो लवकरच, काय बघणार आहे ते. आपण भेटू थोड्या वेळात. आपण आता विजय सेल्समधून बाहेर पडलेलो आहे. आपलं काम झालेलं आहे. तुम्हाला समजेल लवकर आम्ही काय घ्यायला गेलेलो ते. आणि आता आम्ही खायला आलो आहे. बर्गर काय आहे त्याचं नाव? सॉरी, बर्गर नाही, शोरमा झिंग म्हणून आहे, तिकडे आलेलो आहे खायला.
शर्मा. खूप मस्त आहे रे एकदम. अजून खायचं मन करतंय. खूप मस्त टेस्ट आहे.
मागवू? मागवू. आता आपण मागवलेला आहे pizza, chicken pizza, chicken chilli pizza. आता आपण हा खाऊन बघू कसा लागतोय ते चिकन चिली पिझ्झा. एक नंबर आहे. खूप मस्त आहे. तर फ्रेंड्स, आता आम्ही निघतोय घरी जायला. आता झालेलं आहे खाऊन आता.
ते हे कर, ते धन्यवाद. काय?
तर फ्रेंड्स, आजचा ब्लॉग आपण इथेच संपवत आहोत. आपण भेटू उद्याच्या भागात. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. Like, share and subscribe please. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Bye, good night.